नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आजच आपल्या लाडक्या देव द्वादशम हिंदकेसरी बकासूरची मिरवणूक संपन्न होत आहे. तर भावांनो, या मिरवणूकमध्ये आता चांगली अशी बकासूरची सजावट केली आणि जय मल्हारांचं चित्र देखील बकासूरच्या पाठीवर कोरलेलं आहे. आणि असेच आपले लाडके नंदी म्हणजेच बबनसुद्धा आज तिथे दाखल झालेले आहे. बबन झाला, कबीर झाला, लाल्याबाई झाला, असे बरीच नंदी तिथे उपस्थित देखील आहेत. त्यांना देखील सजावट केलेली आहे. आणि आता सध्या एक अपडेट आपल्याला मिळत आहे. ते अपडेट म्हणजे चांगलीच अपडेट असणार आहे. ते अपडेट म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादश हिंदकेसरी बकासूरचा लवकरच चित्रपट देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तर भावांनो, बकासूरचा आपला चित्रपट लवकरच येणार आहेत. आणि आज खास म्हणजे आज आपला लाडके ड्रायव्हर बकासूरचे म्हणजेच बबलू चाचा आणि आपले लाडके नियोजनकर्ता, नियोजनचे बादशाह असा संतोष मामा सुसगावकर. तर भावांनो, हे दोघे आज एकत्र आपल्याला बघायला मिळालेले आहेत. सजा सजावटीच्या टायमिंगला जर तुम्ही आपला थंबनेल बघला असेल तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल. तर भावांनो, नक्कीच आता बकासूरचा मिरवणूक थोड्या वेळातच संपन्न होणार आहे आणि नक्कीच आपला बकासूर आपल्याला चोवीस तारखेला शंभर टक्के बघायला मिळेल आणि तिथं टॉपचा पायरा असणार आहे. आणि नक्कीच भेटूया आपण डायरेक्ट आता पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच आपल्या बकासूरच्या लाडक्या पायऱ्याच्या व्हिडिओमध्ये. ती पायऱ्याची व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. तर आपल्या त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत राहतील. नक्कीच बकासूरला शुभेच्छा देऊया चोवीस तारखेच्या मैदानासाठी. धन्यवाद भावांनो, भेटूया अशाच नव्या नव्यामध्ये व्हिडिओमध्ये. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन असतंय तो ऑनवर सेट करून ठेवा. धन्यवाद भावांनो.